नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित कथा अभिवाचन स्पर्धेत मी ज्योती बाळकृष्ण काळे सुतेजा दांडेकर लिखित ऋणानुबंध या कथेचे अभिवाचन करत आहे. सदानंद जोशी बँकेचे महाव्यवस्थापक. आज त्यांना निवृत्तीबद्दल आणि समाजकार्याबद्दलचा मोठा सत्कार होणार होता. त्यासाठी सगळेजण बँकेच्या हॉलमध्ये जमले होते. बँकेचे सगळे अधिकारी, कर्मचारी, बँकेच्या कॅन्टीनमधली कर्मचारी सगळेजण हजर होते. बँकेच्या मुख्य महाव्यवस्थापकांनी सगळ्यांना खुर्च्यावर बसण्याची विनंती केली आणि सदानंद जोशींचे कार्याबद्दल सांगायला सुरुवात केली. त्या कार्याची पावती म्हणून त्यांना एक मोठा मोमेंटो आणि मानचिन्ह द्यायचं ठरलं होतं. त्याप्रमाणे त्यांचं नाव पुकारलं गेलं. पण स्टेजवर रोहिणी कुलकर्णी हे सगळं स्वीकारण्यासाठी आल्या. सगळेजण टाळ्या वाजवता वाजवता थांबले. त्यांना कळेच ना सदानंद जोशी स्वतः का आले नाहीत, हिला का पाठवलं? सगळ्यांच्या मनात प्रश्नांचं काहूर निर्माण झालं, पण कोणीच बोलत नव्हतं. मग रोहिणीने स्टेजवर जाऊन माईक हातात घेतला व म्हणाली, ज्यांचा तुम्ही आज मोठा सत्कार करत आहात ते काल रात्री निवर्तले. आज कार्यक्रम आहे हे माहीत होतं म्हणून मी कुणालाही काही सांगितलं नाही, पण अंत्यदर्शनासाठी घरी ठेवलेलं आहे. तर हा कार्यक्रम संपवून आपण सगळेजण अंत्यदर्शन घेऊ व अंत्यविधी उरकू. सगळ्यांना कळेना असं काय झालं एकदम, आणि रोहिणीला कसं काय कळलं, ती कशी काय हे सांगायला आली? बाकीचं जाऊ दे. हा कार्यक्रम तिथेच थांबवून सगळेजण सदानंद जोशींच्या घरी निघाले. त्यांचे अंत्यदर्शन घेतले, विधी उरकला. कारण सदानंद जोशी यांना त्यांचं स्वतःच्या घरचं नातेवाईक कोणीच नव्हतं, त्यामुळे कोणी येण्याची वाट पाहण्याचा अर्थच नव्हता. ते एकटेच राहत होते. त्यांची बायको दुर्धर आजारामुळे खूपच लवकर रामरूप झालेली होती. त्यांना मूलबाळ नव्हतं. हे सगळं झाल्यावर मुख्य व्यवस्थापकांनी रोहिणीला विचारलं, तुला कसं काय कळलं? ती म्हणाली, एक मोठी कहाणी आहे. तुम्हाला ती सगळी कहाणी ऐकायची असेल तर मी सांगू शकते, फक्त त्यावर वाईट प्रतिक्रिया कुणीही देऊ नका.
कारण आता सदानंद आपल्यात राहिलेले नाहीत. आणि आपण म्हणतो ना, गेलेल्या माणसाबद्दल नेहमी चांगलंच बोलावं. हो हो, चालेल चालेल, आम्हाला तुमची कहाणी ऐकायला आवडेल. हे असं अचानक कळल्यामुळे नाहीतरी आता या कार्यक्रमात नक्की काय बोलायचं हा सगळ्यांना मोठा प्रश्न होता. तुम्ही तुमची कहाणी सांगायला काहीही हरकत नाही. मी बँकेमध्ये क्लार्क म्हणून लागले. मला बँकेच्या कामाचा फारसा अनुभव नव्हता. तेव्हा हे सदानंद जोशी उपव्यवस्थापक म्हणून होते. ते मला म्हणाले, तू नुकतीच रुजू झालेली आहेस, पण तुला काहीही गरज लागली, अडचण आली तर मला विचार. त्याप्रमाणे कामामध्ये अडचण आली तर मी त्यांना विचारायला त्यांच्या केबिनमध्ये जात होते. एक दोनदा मी अशी गेलेली बघून बाकीच्या लोकांनी आमच्यात काहीतरी आहे असं उठवायला सुरुवात केली. पण एक दिवस सगळ्यांना एकत्र बोलावून जोशी सरांनी त्यांचा गैरसमज दूर केला. सगळ्यांना ते पटलंही. सदानंद जोशी बरीच वर्ष एकटेच राहत होते. खानावळीचा डबा आणून जेवत होते. पण खूप वेळेला डब्यातील अन्न जात नाही, एकटं जेवायचा कंटाळा येतो. मग मी कधीतरी माझ्याबरोबर त्यांच्यासाठी वेगळे पदार्थ आणायला सुरुवात केली. त्यामुळे आमचा संवाद जास्त वाढला. सहज मी त्यांना त्यांच्या घरच्या परिस्थितीबद्दल एकदा विचारलं. तेव्हा त्यांनी बायको कशी निवर्तली, बायकोची कशी सेवा करावी लागली हे सगळं सांगितलं. मग मी विचारलं, तुम्ही दुसरं लग्न का नाही केलं? तेव्हा ते म्हणाले, ती गेल्यानंतर माझं कशातच लक्ष लागत नव्हतं. दिवसभर बँकेत वेळ घालवत होतो, संध्याकाळी आल्यावर घर खायला उठत होतं. मग मी थोडंफार समाजकार्य करायला सुरुवात केली. कुठेतरी वेळ घालवायचा असं सुरू झालं, पण काही इलाज नव्हता. रोहिणी म्हणाली, ठीक आहे, झालं ते झालं, पण आता तरी तुम्ही लग्न करा, कारण तुम्हाला एक कंपनी म्हणून कोणीतरी पाहिजे, तुमच्याशी गप्पा मारायला, तुमची वाट पाहणारं, आपलं मन मोकळं करायला एक जागा म्हणून कंपॅनियन पाहिजे. तुम्ही परत लग्न करा. सदानंद म्हणाले, अगं आता मी रिटायरमेंटला आलोय, लग्न करायचं वय आहे का? लग्न करायचं म्हटलं केव्हाही करू शकता. परदेशात नाही का लग्न कोणत्याही वयाला करत, पण ती जास्त दिवस राहत नाहीत. ते जाऊ दे, तो आपला प्रश्न नाही. मग रोहिणी म्हणाली. त्यावर सदानंद म्हणाले, अगं परदेशात ठीक आहे, पण आपल्या इकडे आपल्या व्यवसायाला एक नैतिकतेची, सोवळेपणाची, समाजाची अपेक्षा जास्त असते. रोहिणी म्हणाली, यात अनैतिक असं काय आहे? जीवनात सगळ्यात भयंकर असेल तर ते एकटेपण, जे मी अनुभवते आहे. त्यासाठी कुणाची तरी सोबत असावी अशी अपेक्षा ठेवली तर काय गैर आहे?
त्यासाठी मला एखादी घटस्फोटीत विधवा शोधावी लागेल. असं काही नाही, तुम्ही अजूनही उमदे दिसता. तुमच्याशी एखादी प्रौढ कुमारी सुद्धा लग्न करेल. सदानंद जोरात खळखळून हसले. रोहिणी खजील झाली. नकळत मी माझ्या स्वतःची मनातील इच्छा बोलून गेले होते. इतकी वर्ष मी जे नाकारलं होतं ते मला आता हवं हवंसं वाटत होतं. गंभीर होत सदानंद म्हणाले, तू करशील का माझ्याशी लग्न? मी एकदम शहारले, बावरले. अनपेक्षित प्रश्नानं, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त भीतीने माझा चेहरा निस्तेज बनला. माझ्या मनातली वेदनेची कळ ओठावर येऊ न देता हसत ते म्हणाले, रोहिणी, माझ्या विचारणांनी एवढं घाबरून जाऊ नकोस. अगं मी थट्टेनं विचारलं तुला. मी काय आता खरंच लग्न करणार आहे? माझे डोळे पाण्याने भरले. मनातला बांध फुटला. रडू लागले. नाही नाही, तुम्ही लग्नाबद्दल मला विचारलं म्हणून मी घाबरले नाही, पण तुमच्या मागणीला होकार द्यायला मी असमर्थ आहे म्हणून इतके दिवस अविवाहित राहिले. पण का? काय कारण आहे तू इतके दिवस अविवाहित राहण्याचं? आज तरी निदान मला कळू दे. काय सांगू तुम्हाला, लग्न करण्यासाठी हव्या असणाऱ्या स्त्रीत्वाच्या भावना माझ्याजवळ नाहीत. म्हणजे नक्की काय म्हणायचं तुला? काय आणि कसं सांगू हे समजत नाही. मी जेव्हा हायस्कूलमध्ये शिकत होते तेव्हा आमची एकदा ट्रिप गेली होती. मुलं मुली एकत्र शिकत होतो, त्यामुळे एकत्रच होती. ट्रिपमध्ये काही काही मुलांनी मुलींना आपल्याशी गप्पा मारायला, आपल्याबरोबर इकडं तिकडं हिंडायला नेलं, पण मला मात्र कुणीच बोलवलं नाही. मला काहीच कळेना, माझ्यात इतर मुलींपेक्षा असं काय कमी आहे की जे बघून माझ्याशी कुणालाच मैत्री करावीशी वाटत नाही. इतर मुली कशा बिनधास्त मुलांबरोबर हिंडतायत, नाचत बागडतायत आणि मी मात्र एकटी बसलेली आहे. घरी आल्यावर मी रडत बसले. आई वडिलांना वाटलं ट्रिपमध्ये बहुतेक काहीतरी झालं म्हणून मी रडतीये. वडिलांनी मला हाडसून खडून विचारलं, कुणी तुला त्रास दिला का? सांग, मी आत्ताच त्याच्याकडे जातो, त्याला चांगलं शेकवून येतो. अहो बाबा, असं काही झालं नाही. उलट असं काही झालं नाही याचाच मला त्रास होतोय. म्हणजे काय? अहो बाबा, ट्रिपमध्ये काही मुलं मुली एकत्र गप्पा मारत बसायचे, हसायचे, एकमेकांना टाळ्या द्यायचे, फिरायला जायचे, पण मला कुणीच बोलवलं नाही. माझ्यात काही कमी आहे का? जे इतर मुलांच्यात आहे ते माझ्यात नाही का? बाबा म्हणाले, अगं बरं झालं की तुला कोणी बोलवलं नाही ते, उलट तू सुरक्षित राहिलीस. आम्हाला तीच काळजी होती. मुलं मुली एकत्र जातायत, आता काय होणार? पण बरं झालं तू सुरक्षित आहेस. अहो बाबा, तसं नाही, माझं म्हणणं नीट समजून घ्या. मला असं जाणवतं आहे जाऊ दे, मी आईला सांगेन. मग मी आईला सांगितलं, आई मला असं जाणवतंय की इतर मुलींच्या स्वभावात, वर्तनात आणि माझ्यात काहीतरी फरक आहे. पुरुषांबद्दलचे नैसर्गिक आकर्षण किंवा स्त्री सुलभ भावना माझ्याजवळ नाहीत हे माझ्या लक्षात यायला लागलंय. मग आईनं बाबांना सगळं सांगितलं. बाबा म्हणाले, असं काही नसतं, मोठी झाली की सगळं व्यवस्थित होईल. मग मी कॉलेजला गेले. माझ्यात काय कमतरता आहे हे माझ्या लक्षात आल्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. चांगलं शिकून बँकेत नोकरीला लागले. तुम्ही डॉक्टरांना दाखवलं का नाही? दाखवलं ना. डॉक्टरांना सगळं सांगितलं. डॉक्टरांनी सल्ला दिला, हिचं लग्न न केलेलं बरं. माझं लग्न होणार नाही हे ऐकूनच आई बाबा झुरून झुरून गेले. मी लग्न केलं नाही. कारण का तर नवऱ्याला हवं असणारं शरीर सुख मी देऊ शकले नसते. लग्नबंधनात एक महत्त्वाचा धागा तोच असतो ना. एखाद्या तरुणाच्या भावविश्वाला उद्ध्वस्त करण्याचा मला काय अधिकार होता? माझ्या नोकरीकडे पाहून पैशाच्या लोभाने एखादा तयार झालाही असता. असा संसार काय यशस्वी होणार? इतकी वर्ष मी गोंधळून गेले होते, चाचपडत राहिले होते. आजही मी काहीशी त्याच अवस्थेत आहे. पण सदानंद म्हणाले, एखादी स्त्री पुरुषावर प्रेम करते तेव्हा त्याच्या शरीरावर प्रेम करते असं असतं का? त्याच्या गुणांवर प्रेम करतेच ना. वासनारहित प्रेम असू शकत नाही का? ज्याप्रमाणे आंधळ्या माणसाला स्पर्शज्ञान किंवा श्रवण ज्ञान जास्त असतं, त्याप्रमाणे वासनारहित प्रेमात ही शक्ती इतर शक्तींना आपलं बळ देते. प्रेमाच्या इतर भावनाही प्रभावी बनतात. इतका वेळ शांत बोलणारी मी एकदम भावूक बनले. खूप दिवसांच्या सहवासातून मी तुमच्या गुणांवर प्रेम केलं आहे. तुम्ही मला आवडता, यात माझं काही चुकलं का? अगं वेडे, पन्नाशी उलटलेल्या माझ्यासारख्या माणसाच्या मनात शरीर आकर्षण कितीसं उरलं असणार? जशी तुला सोबत हवी तशी मलाही हवी. आयुष्याच्या उतरणीवर स्त्री पुरुषाला एकमेकांची खरी सोबत हवी असते. पण समाज काय म्हणेल? म्हणे ना काही, व्याभिचारी तर म्हणणार नाही. आणि हे बघ, ज्याला जसं जमेल तसा तो अर्थ काढतो, ज्याची जशी योग्यता तसा तो विचार करतो. पण म्हणून बोलणाऱ्याच्या तोंडावर हात ठेवता येत नाही. मला वाटतं आपण एक सोबती म्हणून एकत्र राहूया, निखळ मित्र म्हणून एकत्र राहूया. खरं आहे रोहिणी, तू म्हणतेस ते योग्य आहे. आणि आम्ही एकमेकांच्या जीवन प्रवाहात मिसळून गेलो. बँकेबरोबर इतर त्यांचं समाजकार्य चालायचं. प्रौढ साक्षरता, वृद्धाश्रम, सेवानिवृत्तांची संघटना यासारख्या संस्थांबरोबर मी पण मदत करत होते. चार दिवसांच्या किरकोळ आजाराने सरांनी आपली इहलोकीची कर्मयज्ञाची सांगता केली. आज ते निवृत्त होणार होते हे त्यांना माहीतच होतं, म्हणून त्यांनी आपलं मृत्यूपत्र करून ठेवलं होतं. त्या मृत्यूपत्रात त्यांनी आपल्या मिळकतीचा निम्मा हिस्सा गरीब मुलांच्या शिक्षणासाठी व उरलेला निम्मा हिस्सा माझ्यासाठी असं लिहून ठेवलंय. तुम्ही सर्वजण इतकी वर्ष त्यांच्याबरोबर काम करता म्हणून अंत्यदर्शनासाठी मी तुम्हाला घरी बोलवलं व तुमच्या कार्यक्रमात अडथळा आणल्याबद्दल क्षमस्व. पण सदानंद व माझ्यात काहीतरी ऋणानुबंध असणारच, म्हणून आम्ही काही वर्ष तरी एकत्र राहिलो. धन्यवाद.